दादा, आज तुमचा दौरा आहे बारामतीमध्ये, कसा असेल तुमचा प्रचार?
आजपासून माझा दौरा चालू झालाय प्रचाराचा आणि आम्ही पूर्ण बारामती तालुका फिरणार आहे.
ए, बूम नाही, इकडे गेले.
तर आज मी इथं आलो आपल्या अ, राष्ट्रवादी पार्टीच्या संघटनाच्या लोकांच्या, सोशल मीडियाच्या लोकांना भेटायला आणि तसंच तुम्हाला पण भेटायला आलो.
युगेंद्र दादांनी देखील बारामती शरद पवार गटाच्या कार्यालयाला अ, भेट दिलेली आहे. कसं पाहता याकडे? कारण परिवारातलंच तुमच्या अ, चुलत भाऊ अ, त्या ठिकाणी भेट देत असतात.
नाही, बरोबर आहे तुमचं प्रश्न, बरोबर आहे. पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असतील तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत.
हा, बोला ना.
जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एका भाषणात सांगितलं की कदाचित बाकीचे परिवार परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार.
Jay Pawar. हा बोला.
तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत. ज्यांना त्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी द्यायला पाहिजे, कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करतो.
धरा.
युवकांमध्ये क्रेज आहे. अ, कसा प्रचाराची रणनीती असणार आहे? कसं अ, लोकसभा मतदारसंघाचं नियोजन कसं असणार आहे?
नियोजन तर मागचे दोन वेळेस पण मी प्रचार केलाय. रॅलीज असतील, पदयात्रा असतील, भेटी, मग छोट आपल्या मध्ये जाऊन लोकांना भेटणं, चर्चा करणं, त्यांचे काय मुद्दे असतील, प्रॉब्लेम्स असतील, त्या ऐकून त्याला सॉल्व्ह करायचं.
बाकी?